नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण आहोत ओम ॲग्रो इक्विपमेंट वाळूज या शाखेमध्ये. आपल्याला इथे सर्व प्रकारचे ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ट्रॉली, मोगडा, सरीयंत्र, पॉवर बीडर, पेरणी यंत्र, सायकल कोळपे, रोटावेटर, सर्व छोट्या पद्धतीचे ट्रॅक्टर, नवीन नवीन आलेल्या वस्तू एकाच ठिकाणी मिळतात. आणि सबसिडी असलेले जसं VST, BCS, E agro सर्व प्रकारच्या वस्तू एकाच ठिकाणी मिळतात. आणि त्याचे स्पेअर पार्ट जसं किसान क्राफ्ट, सकून, ई ॲग्रो, सिनेरी वर्षा, VST हे सगळे एकाच ठिकाणी मिळतात. तसंच इथं तुम्हाला ट्रॅक्टरसाठी जो फवारणी यंत्र आहे तो पण मिळतो आहे. फवारणी यंत्र म्हणजे हा आहे 200 लिटरचा फवारणी यंत्र, आपल्याला ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतो आणि फार इकॉनॉमिकल कॉस्टमध्ये बनतो. म्हणजे याची जी कॉस्ट आहे आपण आम्हाला फोन करून विचारू शकता, कारण की हे फवारणी यंत्र हे लोकांचा मागणीनुसार बनवतो आपण. लवकरच याचं मास प्रोडक्शन पण पैठणला चालू होणार आहे. एकंदरीत जी क्वालिटी आणि हे जे आहे याच्यामध्ये आम्ही कुठलेही कॉम्प्रोमाइज करत नाही आहे. शेतकऱ्यांना जे पाहिजे तोच माल, जसा STP पाहिजे, जसं स्टँड पाहिजे, ते सगळं मिनी ट्रॅक्टरचा स्प्रेअर आहे 200 लिटर. मिळण्याचं ठिकाण ओम ॲग्रो इक्विपमेंट, वाळूज, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. वाळूज गावाच्या पुढे 1.5 किलोमीटर, डाव्या बाजूला टोलनाक्याच्या अलीकडे 1.5 किलोमीटर. ओम ॲग्रो इक्विपमेंटचा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या वेबसाईटला भेट द्या, भरपूर वेबसाईट आहेत आमच्या. आत्तापर्यंत आम्ही 10 वेबसाईट शेतकऱ्यांसाठी काढल्या आहेत, जसे की Om Agro India, Om Agro Asia, Om pattern works, Om agro group. ह्या वेबसाईटवर भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.